निशिकांत दुबे जी, दिन तुम्हारा, मैदान तुम्हारा, वक्त तुम्हारा, कहां आऊं ये बताओ.
मनसे प्रमुख राज ठाकरे आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मराठीच्या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेतली आहे. मीरा रोड इथे राज ठाकरे यांनी घेतलेल्या सभेनंतर पुन्हा एकदा मराठी अस्मितेचा मुद्दा उफाळून आला. यानंतर भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी ठाकरे बंधूंना आव्हान दिलं होतं. तुमच्यात हिंमत असेल तर महाराष्ट्राबाहेर या, तुम्हाला पटकून पटकून मारू, असं निशिकांत दुबे म्हणाले होते. निशिकांत दुबेंच्या या विधानावरून राज ठाकरेंनी देखील प्रतिआव्हान दिलं. दुबे तुम मुंबई में आ जाओ, मुंबई के समंदर में डुबे डुबे कर मारेंगे, असं म्हणत राज ठाकरे यांनी भाजप खासदार निशिकांत दुबे यांना प्रतिउत्तर दिलं. यानंतर निशिकांत दुबेंनी पुन्हा एक्सवर पोस्ट करत राज ठाकरेंना डिवचलं. मी राज ठाकरेंना हिंदी शिकवली असं त्यांनी म्हटलं. आता यावरून मनसे नेते प्रकाश महाजन यांनी निशिकांत दुबे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. प्रकाश महाजन म्हणाले की राज ठाकरे आमचे सेनापती आहेत. मी त्यांच्या एक पाऊल पुढे गेलोय. दिन तुम्हारा बताओ कहा आऊ, हवं असल्यास झारखंडलाही येतो, असं आव्हान त्यांनी निशिकांत दुबेंना दिलंय. ते पुढे म्हणाले की मराठी कुठे गेली नाही, अफगाण आम्हाला भीत होतं आणि हा शहाणा सांगतोय की राज ठाकरेंना मी हिंदी शिकवतो. अरे राज ठाकरेंच्या वडिलांनी मोहम्मद रफीकडून मराठी गाणं गाऊन घेतलं. आमच्याकडे कावळा देखील मराठीत बोलतो. माझं नशीब आहे की प्रत्येक भाजप खासदाराला मला आव्हान द्यावं लागतं. मुख्यमंत्री काहीही बोलत नाहीत, त्यांना समज देत नाहीत, असं म्हणत त्यांनी भाजप खासदार निशिकांत दुबेंवर हल्लाबोल केलाय. तर राज ठाकरे यांच्यासारख्या प्रवृत्तीला शिक्षा मिळावी असं वक्तव्य मनोज तिवारी यांनी केलं होतं. याबाबत विचारलं असता, कोण मनोज तिवारी? तो नाचा, तू लाव तुझा सिनेमा मुंबईत, मग दाखवतो. भाजपनं असले लोक आमच्यावर सोडू नये, त्यांना हिंदूंमध्ये फूट पाडायची, अशी टीका प्रकाश महाजन यांनी केली आहे. Bureau report, Maharashtra news 24.